राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पेड न्यूज प्रकरणी आज सुनावणी, कार्यकर्त्यांचे निकालाकडे लक्ष. शिवसेनेचे मुखेड तालुका प्रमुख शंकर पाटील ठाणेकर दरोडेखोरांच्या हल्ल्यात ठार, इतर चार जण गंभीर जखमी. शिवसेनेची पहिली यादी पाच सप्टेंबरला जाहीर होणार, लोहा विधानसभेचाही समावेश. अठ्ठ्याण्णव नियमबाह्य शिक्षकांच्या भवितव्या प्रकरणी आठ सप्टेंबर रोजी सुनावणी. लोहा कंधारमधील दहा देवस्थानांना पर्यटनाचा तर पंचवीस देवस्थानांना तीर्थक्षेत्राचा दर्जा. आता बातमीपत्र विस्ताराने. खासदार अशोक चव्हाण यांच्यावरील पेड न्यूज प्रकरणी आज सुनावणी होणार असून त्यांच्या राजकीय भवितव्याचा फैसला त्यानंतर होणार आहे. मागील विधानसभा निवडणुकीत पेड न्यूज प्रकरणी आणि प्रचार खर्च प्रकरणी माजी मंत्री माधवराव पाटील किनळकर यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयाने हे प्रकरण निवडणूक आयोगाकडे दिल्यानंतर निवडणूक आयोगाने पाच सप्टेंबरपर्यंत या प्रकरणी निकाल देण्याचे अभिप्रेत आहे. पेड न्यूज प्रकरणी खासदार अशोकराव चव्हाण याआधीच निर्दोष सुटले असून निवडणूक खर्चाचे भूत त्यांच्या मानगुटीवर आहे. आज निवडणूक आयोग यावर सुनावणी करणार असून त्यानंतर त्यांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे जिल्ह्यासह राज्यातील संपूर्ण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे लक्ष या निकालाकडे लागलेले आहे. शिवसेनेचे मुखेड तालुका प्रमुख शंकर पाटील ठाणेकर, शंकर पाटील लुटे, बाबुराव नाईक हे मुंबईहून नांदेडकडे येत असताना मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या चारचाकीवर नगर जिल्ह्यातील जामखेड नजीक दरोडेखोरांनी प्राणघातक हल्ला केला. त्यात ठाणेकर गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नांदेडमधील नेत्यांच्या मुंबई वाऱ्या वाढल्या होत्या. मुखेडचे तालुका प्रमुख शंकर पाटील ठाणेकर देखील आपल्या कार्यकर्त्यांसोबत मुंबईला गेले होते. सायंकाळी ते मुंबईहून नांदेडकडे परतण्यासाठी निघाले. मध्यरात्री दीडच्या सुमारास त्यांच्या चारचाकीवर दरोडेखोरांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये शंकर पाटील ठाणेकर यांच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या, त्यामुळे ते गंभीर जखमी होऊन ठार झाले, तर अन्य तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या हत्येची बातमी मुखेड आणि नांदेडमधील शिवसैनिकांमध्ये पोहोचता सकाळपासून मुखेडच्या दिशेने जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी धावत आहेत.
विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपली पूर्वतयारी केली असतानाच महायुतीमध्ये मात्र जागा वाटपावरून मतभेद सुरू आहेत. ते सर्व मतभेद बाजूला सारून शिवसेनेने आपल्या वाट्याच्या जागांपैकी पंचेचाळीस उमेदवारांची यादी निश्चित केलेली आहे. त्यापैकी तीस जणांची उमेदवारी दिनांक पाच सप्टेंबर रोजी जाहीर करणार असल्याचे शिवसेनेच्या वतीने महापौर सुनील प्रभू यांनी सांगितले आहे. या पहिल्या यादीमध्ये नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार आणि नांदेड दक्षिण मतदारसंघाचा समावेश असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून कळत आहे. शिवसेनेकडून लोहा कंधार मतदारसंघासाठी माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे प्रबळ दावेदार असून महायुतीकडून इतर देखील दावेदार आहेत. त्याचबरोबर नांदेड दक्षिणसाठी जिल्हाप्रमुख हेमंत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्मोकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचन वटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर.
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन केल्याखेरीज नवीन शिक्षकांची भरती न करण्याचे आदेश असताना जिल्ह्यातील खाजगी शिक्षण संस्थांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या बनावट स्वाक्षरीच्या सहाय्याने अठ्ठ्याण्णव शिक्षकांची नियमबाह्य भरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही शिक्षकांच्या बदल्या देखील करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी सखोल तपासणी करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली असताना शिक्षणाधिकारी मडावी यांनी या प्रकरणी आठ आणि नऊ सप्टेंबर रोजी सदरील शिक्षकांची सुनावणी घेणार आहेत असे सांगितले. तर दुसरीकडे लाखो रुपये भरून या शाळांवर रुजू झालेल्या अठ्ठ्याण्णव शिक्षकांच्या निलंबनावर टांगती तलवार असल्याने या शिक्षकांच्या झोपा उडाल्या आहेत. लोहा कंधार भागातील दहा देवस्थानांना पर्यटनाचा आणि पंचवीस देवस्थानांना तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचा ठराव जिल्हा नियोजन समितीने मंजूर केला आहे. त्यामुळे परिसरातील शेकडो गावांच्या विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे. लोहा कंधार तालुक्यातील क वर्ग पर्यटनामध्ये कापसी, पंचमुखी परमेश्वर मंदिर, कलंबर येथील आंगडबुवा देवस्थान, किरोडा येथील इच्छापूर्ती देवस्थान आदींचा समावेश आहे. तर लोहा तालुक्यातील दगडसावंगी, मजरे सावंगी आदींचा समावेश आहे. शासनाकडून देवस्थानांना पर्यटन आणि तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाल्याने देवस्थानात रस्ते, नाल्या, स्वच्छतागृहे आदींची बांधकामे होणारच आहेत. त्याचबरोबर पर्यटनासाठी येणाऱ्या बघ्यांची संख्या वाढणार असल्याने पूरक व्यवसाय देखील वाढीस लागणार आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. आज कृषी परिषदेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. शिवसेनेचे संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत आज नांदेड दौऱ्यावर. विष्णुपुरीचे दरवाजे कोणत्याही क्षणी उघडण्याचे संकेत. आज असणारे काही वाढदिवस: Pankaj Sawad, Manoj Shinde, Jayraj Singh, Janel Singh Pujari, Nilesh Dange, doctor M K Kshirsagar, Arohi Gaikwad या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पेड न्यूज प्रकरणी आज सुनावणी, कार्यकर्त्यांचे निकालाकडे लक्ष. शिवसेनेचे मुखेड तालुका प्रमुख शंकर पाटील ठाणेकर दरोडेखोरांच्या हल्ल्यात ठार, इतर चार जण गंभीर जखमी. शिवसेनेची पहिली यादी पाच सप्टेंबरला जाहीर होणार, लोहा विधानसभेचाही समावेश. अठ्ठ्याण्णव नियमबाह्य शिक्षकांच्या भवितव्या प्रकरणी आठ सप्टेंबर रोजी सुनावणी. लोहा कंधारमधील दहा देवस्थानांना पर्यटनाचा तर पंचवीस देवस्थानांना तीर्थक्षेत्राचा दर्जा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.